ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद dashbodh दशक आठवा ज्ञानदशक मायोद्भव नाम समास चौथा सूक्ष्म पंचभूते निरूपण नाम. श्रीराम समर्थ. मागील आशंकेचे मूळ आता होईल प्रांजळ, वृत्ती करावी निवळ निमिष एक. ब्रह्मी मूळ माया झाली, तिच्या पोटा माया आली, मग ते गुणा प्रसवली म्हणून गुणशोभिनी. पुढे तिजपासून कोण सत्व रज तमोगुण, तमोगुणापासून निर्माण झाली पंचभूते. ऐसी भूते उद्भवली, पुढी तत्वे विस्तारली, एवं तमोगुणापासून झाली पंचमहाभूते. मूळ माया गुणापरती, तेथे भूते कैसी होती, ऐसी आशंका हे श्रोती घेतली मागा. आणिक एक एके भूती पंचभूते असती, तेही आता कैसी स्थिती प्रांजळ करू. सूक्ष्मदृष्टीचे कौतुक मूळ माया पंचभूतिक श्रोती विमळ विवेक केला पाहिजे. आदी भूते तो जाणावी, रूपे कैसी ओळखावी, मग ते शोधून पहावी सूक्ष्मदृष्टी. ओळखी नाही अंतरी, ते ओळखावी कोणे परी, म्हणून भूताची ओळखी चतुरी नावेक परिसावी. जे जे जड आणि कठीण ते ते पृथ्वीचे लक्षण, मृदू आणि ओलेपण तितुके आप. जे जे उष्ण आणि सतेज ते ते जाणावे पैतेज, आता वायुही सहज निरोपिजेल. चैतन्य आणि चंचळ तो हा वायोच केवळ, शून्य आकाश निश्चळ आकाश जाणावे. ऐसी पंच महाभूते ओळखी धरावी संकेते, आता एकी पाच भूते सावध ऐका. जे त्रिगुणाहुनी पर त्याचा सूक्ष्म विचार, या लागी अति तत्पर होऊनी ऐका. सूक्ष्म आकाशी कैसी पृथ्वी तेची आदी निरोपावी, येते धारणा धरावी श्रोते जनी. आकाश म्हणजे अवकाश शून्य, शून्य म्हणजे ते अज्ञान, अज्ञान म्हणजे जडत्व जाण तेची पृथ्वी. आकाश सोय आहे मृदू, तेची आप स्वतःसिद्ध. आता तेज तेही विशद करून दाऊ. अज्ञाने भासला भास तोची तेजेचा प्रकाश. आता वायू सावकाश साकल्य सांगो. वायू आकाशा नाही भेद आकाशा इतका असे स्तब्ध. तथापि आकाशी जो निरोध तोची वायू. आकाशी आकाश मिसळले हे तो न लगे बोलले. येणे प्रकारे निरोपिले आकाश पंचभूत. वायोमध्ये पंचभूते तेही एका एक चित्ते बोलिजे ते येत समजते यथान्वये. हळू फुल तरी जड हळू वारा तरी निबिड वायो करता कडाड मोडती झाडे. तोलेविन झाड मोडे ऐसे हे काहीच न घडे. तोल तोची ते जडे पृथ्वीचा अंश. येथे श्रोते आशंका घेती तेथे कैसी झाडे होती. झाडे नव्हती तरी शक्ती कठीण रूप आहे. वह्नी स्फुलिंग लहान काहीतरी असे उष्ण तैसे सूक्ष्मी जडपण सूक्ष्म रूपे. मृदुपण तेची आप भास तेजाचे स्वरूप वायो तेथे चंचल रूप सहजची आहे. सकळास मिळून आकाश सहजची आहे अवकाश. पंचभूताचे अंश वायूमध्ये निरूपिले. आता तेजाचे लक्षण भासलेपण ते कठीण तेजी ऐसे ओळखन पृथ्वीची. भासला भास वाटे मृदू तेची आब वायू प्रसिद्ध. तेजी तेज स्वतःसिद्ध सांगणीचे न लगे. तेजी वायू हा चंचळ तेजी आकाश निश्चळ तेजी पंचभूते सकळ निरोपिली. आता आपाचे लक्षण आप तेची मृदुपण मृदुपण ते कठीण तेची पृथ्वी. आपी आप सहजीच असे तेज मृदुपणे भासे वायू स्तब्धपणे दिसे मृदुत्वा अंगी. आकाश न लगे सांगावे ते व्यापकची स्वभावे. आपी पंचभूताची नावे सूक्ष्मे निरूपली. आता पृथ्वीचे लक्षण कठीण पृथ्वी आपण कठीणवाची मृदुपण तेची आप. कठीणत्वाचा जो भास तोची तेजेचा प्रकाश. कठीणत्वी निरोधांश तोची वायू. आकाश सकळास व्यापक हा तो प्रगटची विवेक. आकाशीचा काही एक भास भासे. आकाश तोडिता तुटेना आकाश फोडिता फुटेना आकाश परते होईना तिळ मात्र.
आता असो हा पृथ्वी अंत दाविला भूताचा संकेत एकभूती पंचभूत तेही निरोपिले. परी हे आता पाहता नातुडे बळीची पोटी संदेह पडे भ्रांतिरूपे अहंता चढे अकस्मात. सूक्ष्मदृष्टीने पाहता वायूचे वाटे तत्वता सूक्ष्म वायू शोधू जाता पंचभूते दिसती. यवम पंचभूतिक पवन तेची मूळ माया जाण माया आणि सूक्ष्म त्रिगुण तेही पंचभूतिक. भूते गुण मिळविजे त्यासी अष्टदा बोलिजे पंचभूतिक जाणीजे अष्टदा प्रकृती. शोधून पाहिल्याविन संदेह धरणे मूर्खपण याची पाहावी ओळखन सूक्ष्मदृष्टी. गुणापासून भूते पावली स्पष्ट बदशेते जडत्वा येऊन समजते तत्वे झाली. पुढे तत्व विवंचना पिंड ब्रह्मांड तत्वरचना बोलिली असे जना प्रगटची आहे. हा भूत कर्दम बोलिला सूक्ष्म संकते दाविला ब्रह्मगोळ उभारला तत्पूर्वी. या ब्रह्मांडापलीकडील गोष्टी जे झाली नव्हती सृष्टी मूळ माया सूक्ष्मदृष्टी ओळखावी. सप्तकुंचक प्रचंड झाले नव्हते ब्रह्मांड मायविद्येचे ब्रंड अलीकडे. ब्रह्मा विष्णू महेश्वर हा अलीकडील विचार पृथ्वी मेरू सप्तसागर अलीकडे. नाना लोक नाना स्थाने चंद्रसूर्य तारांगणे सप्तद्वीपे चौदा भुवने अलीकडे. शेषकूर्म सप्त पाताळ एकवीस स्वर्ग अष्टदिक्पाळ तेहतीस कोटी देवसकळ अलीकडे. बारा आदित्य अकरा रुद्र बारा आदित्य अकरा रुद्र नव नाग सप्तऋषेश्वर नाना देवाचे अवतार अलीकडे. मेघमनु चक्रवर्ती नाना जीवाची उत्पत्ती आता सांगो किती हा विस्तार हा. सकळ विस्ताराचे मूळ ते मूळ मायाच केवळ मागा निरूपली सकळ पंचभूतिक. सूक्ष्मभूते जे बोलिली तेची पुढी जडत्वा आली ते सकळ ही बोलली पुढीले समाशी. पंचभूते पृथ्वकारे पुढे निरूपली विस्तारे ओळखी कारणे अत्यादरे श्रुती श्रवण करावे. पंचभूतिक ब्रह्मगोळ जेणे कळे हा प्रांजळ दृश्य सांडून केवळ वस्तूच पाविजे. माहाद्वार ओलांडावे मग देवदर्शन घ्यावे तैसे दृश्य सांडावे जाणोनिया. म्हणून दृश्याच्या पोटी आहे पंचभूताची दाटी एकपणे पडली मिठी दृश्य पंचभूता. एवं पंचभूताचे निदृश्य सृष्टी रचली सावकाश श्रोती करुणी अवकाश श्रवण करावे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे सूक्ष्म पंचभूते निरूपण नाम समास चौथा. जय जय रघुवीर समर्थ.